मराठा आंदोलक नेते manoj jarange patil यांच्या उपस्थितीत जालन्याच्या पैठण फाटा इथं मराठा आंदोलकांची महत्त्वाची बैठक आहे. छत्रपती भवनात मोठ्या संख्येनं मराठा सेवक या बैठकीला हजर आहेत. गावखेड्यात, तळागाळातल्या मराठा समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक गाव आणि तालुक्यात प्रत्येकी एक असे मराठा सेवक दिले जाणार आहेत, अशी माहिती manoj jarange patil यांनी दिली आहे. या बैठकीत आज पहिल्या 20 गावातले मराठा सेवक निवडले जाणार आहेत. गाव तालुक्यातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी हे मराठा सेवक काम करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं.
काय बैठक आंतरवालीतच होती, आंतरवालीतच बैठक होती. फक्त काय होतं, तिथं लाईट जाते मार्च एंडिंगमुळं बहुतेक त्यांचं काय असेल त्यामुळं, म्हणजे काय त्यांच्यावर आमचा दोष नाही आहे काय. आणि इतकं ऊन आहे आणि आंतरवाली जर बैठक घेतली तर नुसता मंडपच, माणसं उकडून जातील तिथे. म्हणून आंतरवालीच्या ऐवजी म्हणलं आपण छत्रपती भवनला घेऊ, कारण इथं लाईट राहते, तिथे लाईट नाही. तर आपला मराठा समाज एकत्र आला आहे सगळा राज्यातला, त्यांना या समाजाला एक एक माणूस दिला पाहिजे आपण, गरजेचं आहे. कारण समाजाच्या हाताखाली काम करायसाठी एखादा माणूस पाहिजे, सेवक म्हणून, आम्ही नोकर म्हणून काम करायला तयार आहे समाजाचं. काय होतंय बरं का, समाज एकत्र आलाय पण आडी अडचणी त्यांना आलेल्या सांगायच्या कोणाला, म्हणून त्यांचंच लेकरू येते, त्यांच्याचसाठी गावात एक जण जर दिलं तर गावकरी त्याला आलेल्या अडचणी सांगू शकते. जरी मराठा सेवक असला तरी सगळ्या जाती धर्माचं काम करायसाठी आम्ही ते देणार आहे. पण तो ना शाखा अध्यक्ष आहे, ना प्रमुख आहे, ना तो मालक आहे, नोकर म्हणून कुठंतरी अडीअडचणी समजून घ्यायला माणूस पाहिजे. काय होतंय, आपण एकत्र आलो, आमच्या गोष्टी गावापर्यंत माहीत झाल्या पाहिजेत, गावागावातल्या गल्ली गल्लीतल्या अडीअडचणी आम्हाला पण माहीत झाल्या पाहिजेत. नसता काय होतं, एखाद्याला जर अडचण आली ना, ते अन्याय सहन करतं, 1-2 महिने अन्याय सहन करतं ना, मला 1-2-3 महिने माहीत होतं, ते बिचारा अन्याय करतं घरातच बसतं. मग एक येऊन काय उपयोग. आता पुणे मुंबई सारखे शहर आहेत मोठमोठाले, काय अडचणी नाही, गाव खेड्यात काय अडचणी नाही. मराठा समाज तर एकत्र आलाय, मग अडचणी दवाखान्याच्या अडचणी येतात महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्याला, पोलीस स्टेशनच्या येतात, तहसीलच्या येतात, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या येतात, कलेक्टर ऑफिसच्या येतात, मुलं शिकायला बाहेर येतं, शाळेचे येत, मुलाचे येत, मुलीच्या अडचणी येतात. अडचणी काय नाहीत, कामगार आहेत, नोकरदार वर्ग आहे आमचा, काही व्यावसायिक वर्ग आहे आमचा, त्यांच्या अडीअडचणीचं काय. मग गल्ली गल्लीत, शहराच्या ठिकाणी, वार्डाच्या ठिकाणी एक एक माणूस असला, वार्ड क्रमांकानुसार गावागावात एक एक असला तर अडीअडचणी एकमेकाच्या एकमेकाला माहीत होत्या ना, आपण एकमेकाच्या मदतीला जाऊ शकतो आणि मग खरं सार्थक होईल हे समाज एकत्र आल्याला.
आता हे मराठा सेवक प्रत्येक तालुक्यात तुम्ही देणार आहात?
हा, प्रत्येक गावात एक द्यायचा.
प्रत्येक गावात
आता हे पहिल्या टप्प्यातले आहेत, आताशी हे पहिल्या टप्प्यातले, असे 8 टप्पे होते एकूण सगळे. राज्य खूप मोठं आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, विदर्भ, खानदेश, आम्ही गावागावात मराठा कुणबी आम्ही सगळे गावागावात एक एक माणूस जोडणार आहे आणि ते गरजेचं आहे. त्याशिवाय प्रश्न नाही सुटणार गोरगरिबाचे. मालक मात्र कोणी नाही, ना संघटना नाही, ना पक्ष नाही, ना काय नाही. फक्त त्याच्यात घेतलेल्या मराठा सेवकांना मी स्पष्ट सांगणार आहे, पक्षाचा संघटनेचा अजिबात नसला पाहिजे, तो फक्त मराठ्यांचा असला पाहिजे.
बरं, आज किती गावामध्ये आपण मराठा सेवक देणार आहात?
मला वाटतं 20 तालुक्याचे असतील, आज 20 तालुक्याचे असतील.
कारण पहिला टप्पा आहे ना, आम्ही दम्मा दम्माने बुक करतोय, कारण एकदा सगळे बोलवले तर कामं होत नाही. हे पहिला टप्पा आहे.
आजच्या बैठकीत नेमकी कोणत्या विषयांवर चर्चा होणार अपेक्षित आहे?
हेच अडीअडचणी लय महत्वाचा विषय आमच्यासाठी. खूप अडीअडचणी येत आहेत गोरगरिबाला, सोडवायला कुणी नाही. नुसता मराठा समाज एकत्र आलाय, पण अडीअडचणी जाणून घेणारा जर एक माणूस असला, समाजाच्या हाताखाली गावात एक माणूस दिला पाहिजे ना आपण, त्यांचंच लेकरू ते का मालक हे का काय, या पद्धतीनं आम्ही करतोय. आणि त्यांनी खूप समाजाला हातभार लागणार, खूप आधार मिळणार. गावागावातल्या लोकांना आधार म्हणून एक अडीअडचणी सांगायला माणूस देणं गरजेचं आहे. म्हणून आता हे 1-2 महिन्यात पूर्ण राज्याचे पक्के बांधणी करतो आम्ही.